मी सुनील म्हस्के, 24 MAHARASHTRA BREAKING NEWSमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी आनंद बाबू सुतार, मुक्काम पिंपळोली, पोस्ट कामशेत, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथील पिंपळोली गावचा कायमचा रहिवासी असून माझे ग्रुप ग्रामपंचायत ताजे पिंपळोली पाथरगाव येथील दप्तरी खाडाखोड व नावात बदल 4 वेळा करून मी पाठपुरावा शिवसाहेबांपासनं तर BDO साहेब ग्रुप ग्रामपंचायतीला 2021पासून तर आजपर्यंत पाठपुरावा करत आलो, तरी मला कुठल्याही प्रकारचा न्याय यांनी मला मिळवून दिलेला नाही. तरी मी नंतर टाळाठोकचा निर्णय घेतला. टाळाठोकला 30/12/2024 रोजी टाळाठोक ग्रामपंचायतीमध्ये तरी मला निर्णय पाटील साहेब, रवींद्र पाटील साहेब, कामशेत पोलीस चौकी यांनी टाळाठोकला परमिशन नाही दिलं. त्यांचं असं म्हणणे आहे का टाळाठोक करायचं नाही आणि सक्षम अधिकाऱ्यापुढं जाऊन, ग्रामसेवकापुढं जाऊन तुम्ही त्यांना विचारणा जी काय तुमची मागणी आहे ती करावी. त्याप्रमाणे मी कुठल्याही कायद्याचा दुरुपयोग केला नाही आणि दुरुपयोग केला नाही. सक्षम अधिकाऱ्याच्या पुढं जाऊन त्यांनी त्यांचे पण 2 सहकारी मला कामशेत चौकीने दिले होते. त्यांच्या पुढं ग्रामसेवक यांनी ग्रामसेवक आणि त्यांची बॉडी आणि बाकीचे इतर त्यांचे 2 सहकारी त्यांच्यासमोर मला आश्वासन दिलं होतं का तुमचं बांधकाम जे काय जागा खुली बकळ करून देऊ, 2 अनेक तुमचे गुन्हे दाखल करू, जे काय दप्तरी खाडाखोड झाली ते. तर 2 दिवसात जर आम्ही जर नाही केली तर आम्ही फिर्याद आमच्या चौकीला देऊ अशी त्यांनी मला सांगितलं होतं. पण तरी आता 4/2ला 4 दिवस झाले, त्यांनी काय कुठल्या प्रकाराचं मला उत्तर काय दिलं नाही आहे. ते ग्रामपंचायत उपसरपंच वगैरे हे मला येऊन रस्त्यात मला सांगितलं होतं आमच्या जे काय होणार नाही. मी म्हटलं तुमचे जे नाही होणार तर तुम्ही फिर्याद द्या. तर ते म्हणले का आम्ही उद्या फिर्याद देऊ, म्हणजे 21 तारखेला ते फिर्याद देणार होते. त्यांनी अद्याप आतापर्यंत काय फिर्याद दिलेली नाही आहे. म्हणून मी निर्णय परत घेतला आमरण उपोषण करण्याचा. 6/1/2025 वार सोमवार या दिवशी सकाळी 10 वाजता पंचायत समिती पुढे मावळ येथे आमरण उपोषण करणार आहे. धन्यवाद.
अशाच मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या 24 MAHARASHTRA BREAKING NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.